कुठे चालली आद्या? शाळेत. इकडून इकडून ये, इकडून ये.
ते
हम्म. तू कधीपासून घाबरालीस?
तिथं जाऊ.
तिथं नाही, पुढं जायचं. चला.
तिथं बुबुलाला
हम्म. बुबू आहे. चल चल चल, पळायचं नाही, पळायचं नाही.
पाणी आहे.
हम्म, गाडी येती.
गाडी.
हम्म. शाळेत चालली आद्या?
चालत.
शाळेत चालली ना? हळू हळू हळू.
पालाई.
आध्याला आवड आहे.
हा खाल्ले.
हम्म, शाळा कुठे आहे तुझी? कुठे आहे शाळा?
तिथं.
हा चला. आध्या आलेली आहे शाळेत. सकाळपासून लागलेली शाळेत जायचं, शाळेत जायचंय. सो मी तिला आता शाळेत घेऊन आले.
टाकलंय.
चला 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 चला. हळूहळू जाते, जा पटकन.
ते बाळाला अगं टूब दिली डॉक्टरांनी त्या
नाटक करते, जाते ती. अय्यो अय्यो.
हो, नव्हे औषध ते आणायचं आहे.
हे काय आहे हे?
चला टोच काढा.
ते म्हणजे बाळाला काय इफेक्ट होणार नाही, काय नाही.
हे बचाय हे
त्या लहान मुलावरचाच दवाखाना.
काढ काढ लवकर चप्पल.
डबा.
हो हो म्हणला की परत मी घेणारच नाही.
आता आध्याला रोज थोडं थोडं शाळेत घेऊन येणार आहे, म्हणजे तिला सवय लागेल. मग पुन्हा एकटीला बसवायचं. चला चला.
हा हा ए इकडं दे पट्टी. अगं तो काल गेलेला कोयनेला आणि आज सकाळी दोन वेळा फोन लावला पण उचलना.
पोरं खेळतात.
देणार खाणं आहे, खाणं आहे.
बरं झालं.
हे शाशा रॅबिट हे लावा.
माहीतला माय आली असते, मला आता काय वेळ नसताच भेटला, कारण त्या बाळाला आंघोळ घालायचे.
हे काय आहे? शाशा शाशा नाही, बके बके.
शश
ए बकरा जाऊ दे.
त्याच्यामुळं बरं झालं पोरगीला घेऊन गेलीस.
मग काय आहे? बका हाय.
मेंढी.
मेहंदी.
हा.
मग तेच बरं झालं म्हणलं.
हे लावा. भेंडी भेंडी.
ते काय आहे? बकरी.
बकरी हे.
बकरी आहे. ते काय आहे?
मामा.
ए एडका. मंकी कुठे आहे? मंकी बघ.
हे.
चालतंय, बघते मी त्याला आणि फोन करते
वाव.
काय टाकू?
तुला असला तर.
हे हे टाकू,
हम्म.
हम्म, चालतंय.
हे टाकू. हे होय.
हा हा.
हंबा. हे हे हंबा.
हंबा नाही.
तिला शाळेचा रस्ता पण माहिती झाला आता.
आ काय हॉर्स.
सुसाट येते.
म्हैस म्हैस म्हैस. हे गाय गाय.
म्हैस.
हे लावा, हे हे हत्ती होय. हे लावा, हे लावा.
हा,
हा.
हे हे
घोडा घोडा.
हत्ती, घोडा.
हे गोला.
हा, हत्ती.
हत्ती.
हम्म.
हे उंट उंट
उंट. हम्म. आता आद्या शिकवते.
खंचा दाखव.
उंदीर.
उंदे उते कोण आहे?
खारुताई.
खनुताई खनु खनुताई खनुताई.
खारुताई. हा.
कोण आहे?
ससा.
ससा. माकड माकड.
हा.
मंकी. कोण आहे?
एडका.
एका एका. कोण आहे?
बकरी, शेळी.
बक्की शेळी. कोण आहे?
मेंढी.
मेंढी. हे कोण आहे?
तू सांग.
मांजर.
अरे बापरे.
मांजर. मांजर. हे आ म्हैस.
बैल. म्हैस.
म्हैस.
झालं शिकवून? या आता इथं बसा.
तुम्ही हा आई
तिथं नाही घ्यायचं काय, ते आईचं आहे.
आई.
हम्म.
इथं खेळा, दीदी बरोबर खेळा, चला.
ते औषध त्यांना देणार.
औषध नाही, ते पाणी आहे.
पाणी.
हम्म.
कसलं पाणी आहे?
प्यायचं पाणी. तू नाही आणलं पाणी प्यायला?
आई, मला थंड पाणी आणणार.
थंड
कसलं पाणी आहे आणणार सांगू मी?
कसलं आणलंय पाणी बघू.
थांब, दाखवतो तुम्हाला.
हा, दाखव.
आई, हे जराच कसं नाही तरी बघू द्या.
ही बघा, आज बोलवते, काहीतरी बघितलंय.
एक गाणं बोटन दे कानून दे.
काय आणलंय बघू तू, दाखव की पटकन. एवढा वेळ पाणी आणलंय?
पाणी असणं पाणी.
होय.
हा, होय होय पाणी.
दोन घेऊन आले आता पुन्हा तेलाच देते ती.
हे हे हा.
तेजान तिचं पटतं चांगलं.
त्यांना दिली ते मागाशी.
ऐकू हा.
हम्म.
कानून द्या की.
हम्म, थांब देऊया.
नको. हे खाल, हे खाल. दादा दादा, हे खाल, हे खाल. दादा.
हा चला या इथं आता आतमध्ये या सगळ्यांनी. आतमध्ये या इथं. हम्म, इथं खेळा. तर त्यानं काढून घेतले तुमच्याकडून, म्हणून माझ्याकडे तुमच्याकडे चाललं ते.
देऊ का?
फोडते थांबा.
पण माझ्या हातात ठेव.
तू हे हे
वैभवनं नेला.
ए
दादा खेळ की दादा.
पण त्यानं सोयच नाही की
उई
आ
सुनीताच्या पण नाही माझ्या.
आणि उई
हा खेळा.
करा
आ उडी मार.
करा दादा करा. वाव, हे बघा अधू. तिकडे जा तू, दादाकडे जा, तिथं जा, तिथं जा, जा पुढे. हा हा करा करा, असं कर, हा कर असं.
पैसे कर. हा
कसं करायचं दाखव की आता त्याला.
असं असं करायचं चौकीचे.
असं असं कर. हे बघ, हा इथं हे बघ दादा कसा करतोय बघ.
मामा असं करून असं असं करून आणि
सगळ्यांनी आज ब्लॅक ब्लॅक घातलं वाटतं ठरवून.
कोणी
असं.
प्रथमेश कशी जरा बसले मॅडम
नवीन चालू केलंय का काहीतरी?
काय ना.
एक दोन तीन चार पाच सहा आठ नऊ दहा अकरा.
हुशार आहे हा.
तू पण एक दोन मार बाय.
तिला बोलायचं.
उदी हाय उंदी
होय उंदीर आहे. बस की दादाजवळ बसलेली ना तू.
नाही उंदी.
नो आद्या,
ए बी सी लिहिते.
फक्त लिहायचं. हा हा
लाईक
हा हा करायचं का?
सर्कल काढायचा.
सर्कल.
काढा सर्कल काढा.
बर बर चालेल.
ते काल आद्याने काढलेले आहे सर्कल.
सर्कल
गुड गर्ल.
नका.
तिथं नाही लिहायचं आद्या, तिथं नाही लिहायचं, तिथं लिहायचं असतं.
नको मला पाहिजे. मला नाही नाही तू तो.
तू लिही जा, जा तिथं. नाव काय यायचं?
हे काय हे काय हे काय मम्मा हे काय
हो तिथं दादा कसा लिहितोय बघ. वाव,
बोल की बाळा.
हे लावा.
छान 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 काढलं.
काय पाठवलं?
हे लावा. नको मी लिहिते दे. मी लिहितो. थांब ना, नेऊ दे ना हे.
तू जरा लिही मग तिला तेला तिला दे. हा हम्म.
हं? त्यांनी सांगितलं ना.
हा हा, जेवली का?
हा थांब जरा, ही लिहू दे मग तू दे. हा हा
उपवास आहे आणि काय खाल्लंस? खरंच नाही.
आता मी गोणा काय करते.
हम्म.
हा तू गोल काढ आता. हा गुड, छान छान. हा
आता कोणता काय कानू?
कोणता काढणार बघ आता, तुझ्या आवडीचा काढ, तुझ्या आवडीचा काढ.
मला पाहिजे, मला पाहिजे, मला कृष्णा काना काय?
हा हा कृष्ण, मला काढ, मला
मला पाहिजे
काढ, काढ ना.
त्यांना काय?
हा काढ, तिला काढ.
तुझे डोळे, हे पण डोळे, तुझे डोळे ना हे पाहिजे, तुझे डोळे काढ.
या आद्याचा प्रकार हे बघा. आ हा तिचे डोळे काढ तू, चल.
अजून काय काढ त्याचं? डोळे काय?
तिचं तुला काय आवडतं ते काढ.
डोळे काय? डोळे नाही, तोंड
तोंड काढ तिचं तोंड.
तोंड तोंड कुठे असतं?
हम्म हे बघ हे तोंड.
ते होय.
हम्म
टाकून देऊ गोना काय
हम्म, टाकून दे, टाकून दे. हा गुड. आता डोळे काढ तिचे. कुठे आहेत डोळे तिला? आता तू तोंड काढ, आता डोळे कुठे आहेत बघ.
मम्मी
इथं. हा हा काढा काढा.
मम्मी
हम्म, काढा. हा टाकते तिथंच आणि आतमध्ये. तू आदित्य होय.
तुझं नाव आदित्य आहे पूर्ण सांग.
पडली. जा तू बंद कर, जा तुझा पण करते जा. अय्यो
पटू
बघ कसा पडला आता.
आता पहिला पटे
काय खातेस? काय खातेस? त्याला काय म्हणतात? काय म्हणतात त्याला?
टमॅटो.
थांबा ना तुम्ही. काय काय म्हणतात त्याला? पिलो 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 तर बीज आहे. काय म्हणतात त्याला बेटा? काय येते?
पंटुंटो.
पॅन्टॅटो. टोमॅटो नाही, पॅन्टॅटो. बापर, टोमॅटो.
तुझी खुर्ची बघ.
हा पॅन्टॅटो.
हे पाहिजे मला
बुबू आहे ना तो तुझा.
तुझ्या हाय
आता वाजले आहेत सव्वा पाच वाजून पाच मिनिटं झालेत आणि आधू परीची वाट बघते. आणि ही आध्यानं परवा करामत केली काल, सॉरी काल देवाला अगरबत्ती मी दिवाबत्ती केली आणि कपडे धुवायला गेली, तोपर्यंत हिनं ती अगरबत्ती घेऊन देवाला हे करत होती, ओवाळत होती आणि लागलं.
गल्ली पडली
इथं काय लागलं तुला? इथं काय झालं?
नाही
कोणी मारलं?
अंगला
हां, काय करत होतीस तू?
गोला
जे पप्पाला काय करत होतीस तू? असं करत होतीस होय. आणि काय झालं? आणि काय झालं सांग मला.
मैं पडला मैं
कोण? अरे बापरे, डॉगी पडला आद्याचा. अरे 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 पडला डॉगी.
आजी फुलं
हम्म.
पकड
हम्म, झाला टोमॅ पोंटॅटो खाऊन.
डबा पुल्ला पुल्ला पुते
हम्म. पडला ना,
पुल्ला हे कोण आहे त्याला पते
तर थोड्या वेळातच परी येईल. पोंटॅटो खा नको बास, सगळ्या त्यातला रस रस खाते.
पुल्ला पते
आणि परीचे आगमन झालेले आहे कंटाळून कंटाळून. बघू शकता तुम्ही, हे बघा आलेली आहे कंटाळून पोरगी एक आलेली आहे घरामध्ये आणि ही लपून बसलेली, हिचा पचका झाला. ओल्या ओल्या रे ओल्या, दीदीने तुला शोधलंच नाही. ओल्या रे ओल्या, दीदीने तुला शोधलंच नाही.
पल्ले पल्ले मी पल्ले मी
काढायचं नाही ते, काढायचं नाही, नाही काढायचं ते. आणि आज <coughs> कालपासून भरपूर असं ऊन पडलेलं आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय. लाईट वगैरे काहीच लावलेली नाही. हे बघा असा उद्योग. परी काय झालं? हे बघा खेळ. पप्पा
पप्पा पप्पा
पप्पांना गोड बोलते मी, बोलली आता पप्पांचा ओढा खाणारच तर तुम्हाला तिला गोड, पप्पांना जाऊन गोड बोलते ती.
तू बाळ तुला मारू
टीना टीना
कुणी मारू तिने मारू.
मी आता काय म्हणली, हा
श्राद्धाला जाऊन श्राद्धाला.
आली की जाऊन सकाळीच. का कशाबद्दल?
अरे मला फोन वाज बघ पण चला फोन नाही ना आला कोणाचा.
पप्पा
मी म्हटलं पप्पा मारतील तुला, तर बघा त्यांना जाऊन गोड बोलती परत आणि आता मला मारा सांगेल. तुला मारतील पप्पा, मारू देत का?
नको मला. खाली बघते हे खाली बस
असं चालू आहे आता. परीला नाहीतर नाश्ता देते, झाडू मारते आणि फ्रेश होते. ऊन असल्यामुळं असं वाटतंय आज भरपूरच ऊन आहे, त्यामुळं ऊन असल्यामुळं असं वाटतं की अजून दुपारच आहे, कारण कालपासून थोडं थोडं ऊन पडायला लागले, भारी वाटतंय. परी आली आता, खोकला काय कमी नाही झाली अजून. मारती तुला आता, त्यांना त्यांना सांगू दे, तिला
माती मंदी
हम्म.
तिनं मारते म्हणली.
माती मंदी.
तू मग काय करूया आपण?
ओरडायला मी तिला काय म्हटलं, पप्पा तुला मारतील हे असं करायलास म्हणून, तर ती तुम्हाला सांगायला हिला मारा म्हणून.
मग तीच म्हणत्या.
आता बघा नुसतं बघू नका. आदू तुला मारतील, तुला पप्पा मारतील, पुन्हा सांगायला गेले.
पप्पा माता मंदी.
कुणाला कुणाला मारतो म्हणली?
तिना माता मंदी मंदी.
काढ.
तुला वय?
तुला मंदी.
आदूला म्हणली?
ते सांगाय सांगते असं काय काय जाऊन.
आदूला म्हणली? काय काय म्हणली आदूला?
हो गोंडस पोरगा बघा. या पप्पा मारतील तुला बेटा, तू कशी करायला आल्यास.
एक काढ की ग हे.
इकडे काढतो.
आदू पप्पा मारतील तुला.
पप्पा माती मंदी.
मी नाही मारणार तुला.
तिना मंदी.
होय का?
आदू तू असं सोप्याचं करत्यास, पप्पा तुला मारतील, मारू देत.
नुक.
ते बघा मग परत म्हणणार म्हणणार तुम्ही घाण झाला.
नीट बसा बाळा,
नाही.
नीट बस, शहाणा बाळ आहे.
खेते खेते.
खेळ तू पण असं नको खेळू, खराब होत्यात उषा.
चला परीचं रेडी करूया. तर आज आहे संकष्टी आणि मी या जेवणामध्ये बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. तर मी सकाळी गहू भिजत ठेवलेले, गव्हाची खीर बनवणार आहे मी, परीला खूप आवडती. शेपूची भाजी धुवून ठेवले मी आता, आणि पावटा आणि वांग त्याची अशी धबधबीत आमटी आणि चपाती. आणि मी सगळं रेडी करते आणि तुम्हाला दाखवते. आताशी मी स्टार्ट करते, कुकर वगैरे लावून घेते, कुकर वगैरे लावून घेते सगळं. आता मी स्टार्ट करते जेवण बनवायला. आता वाजले सहा. तवा पो-, पाऊस नसल्यामुळे आणि आता ऊन पडल्यामुळे कळेनाच आता किती वाजले तसं, आणि खूप माझं डोकं आज दुखत होतं, त्याच्यामुळं मी आता जरा तेल लावून स्वतः स्वतः मसाज करून घेतला. खूप आता कसं तरी होत होतं मला. आणि मला वाटतंय मी, अं, आता मी रोज संडेला किंवा मंगळवारी मी तेल लावते आणि परत संडेला मी असं तेल वगैरे लावून ठेवते केसांना, मला सहनच नाही होत. मग आता जरा बरं वाटते, गार वाटेल. थोडासा बाम पण घेतला मी लावून, झेंडू बाम, जरासं बरं वाटेल. चला आता मी स्टार्ट करते जेवणाला. सकाळी मी पूजा वगैरे मस्त केलेली. चला आता जेवण सगळं रेडी झालेलं आहे किचन वगैरे पासून. तर दाखवते मी तुम्हाला काय काय बनवले. तर मी बनवलेलं आहे वांग पावट्याची आमटी, ही शेपूची भाजी वन मिनिट, ही खीर बनवली, ह्यामध्ये भात आहे.
डबा मला डबा पोट बुबा मला मम्मी बुबा
ओ बेटा, ही ब आ ही बनवली शेपूची भाजी. ही अशी चावायला शिकली आध्या, ती भात आणि ह्यो आध्या बघा. आणि दिवाबत्ती झालेली आहे. तर मी धु आ दूध असं नाही करायचं. थोड्या वेळाने मी आध्याला चारून घेते.
मम्मी मम्मी मला
हो हो थांब, चारून घेते. बघा पॅन्ट कशी करते.
मम्मी
आणि ही बसले अभ्यासाला. नंतर आता आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे करून झालंय आणि आदू स्नेहाला पिडत बसले. ती झोपलेली, तिला उठवून घेऊन आले आणि त्यांचं फोटो सेशन चालू आहे.
कशाला? हा, मी पण असं करू.
आणि हे बाहेर गेलेत. आणि चला तर फ्रेंड्स, असा हा आमचा आजचा दिवस छान छान गेला.
आता बघा आता बघा मला आता फुल ह्याच्यात एनर्जी.
आदूला शाळेमध्ये मी नेलेलं, अं, दुसरा
अच्छा कर
हा.
दिवस होता आणि तिचा श्री गणेशा शाळेचा चालू झालेला आहे आणि छान रिस्पॉन्स देते बसती.
मला कर
आता अलगद आता दोन तीन दिवस दोन दिवसांनी सोडून
मी करते.
थांब थांब जरा, तुझा फोटो काढू ये, तुला इथे दाखवते बघ.
येणार, म्हणजे थोडं थोडंसं असं एक पंधरा पंधरा मिनटं तिला ठेवणार आहे.
तुझा फोटो बघूया ना याच्यामध्ये.
घराच्या शेजारीच आहे, थोड्याशा
थांब
गेम
एक दहा मिनटाच्या अंतरावरती आहे.
थांब थांब थांब.
गेम खुला तुझा गेम खुला
तिला सवय लावायची, मन होत नाही पण कधी ना कधीतरी शाळेला तिला सोडावंच लागणार आहे.
अगो बाई, मारतीस काय? थांब, हे बघ, हे बघ,
आणि चला तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि
हे कोणा?
हे बघा, तुझा फोटो काढूया आपण.
सबस्क्राईब करा. आणि जे जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि आणि जे जे चॅनलवर जुने आहेत त्यांनी नक्की लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, आमच्याकडून शुभ रात्री.